नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा आपला भाग चाललेला आहे एकशे बारावा. प्रकरण आपण घेणार आहोत पाचवं आणि त्यासाठी दोहे घेणार आहोत बारा ते चौदा. मनकौ अंग. कबीरांनी साधना करीत असता मनालाच आपल्या मित्र बनवलंय. या मनाचं वैशिष्ट्य सांगतायत ते बाराव्या दोहात. ऐकूयात आपण बारावा दोहा.
पानी ही ते पातला, धुवा ही ते झीण, पवना बेगी उतावला, सो दोसत कबीरै कीन. पानी ही ते पातला, धुवा ही ते झीण, पवना बेगी उतावला, सो दोसत कबीरै कीन.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पातला, पातला म्हणजे पातळ, झीण म्हणजे झिरझिरीत किंवा तलम. आपण दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मन पाण्यापेक्षाही पातळ आहे, धुरापेक्षाही सूक्ष्म आहे आणि वाऱ्याच्या वेगापेक्षाही वेगवान आहे. कबीरांनी तर ह्या मनाशीच मैत्री केलेली आहे. मन कसं आहे ते कबीरांनी इथे सांगितलेलं आहे. ते पाण्यापेक्षाही पातळ आहे. पाणी पातळ असलं तरी स्थूल दृष्टीला दिसतं, मन स्थूल दृष्टीला दिसत नाही. इतर इंद्रियांचं शरीरातील स्थान दाखवता येतं, पण मन पण मन शरीरात कुठे आहे हे सांगताही येत नाही. पण म्हणून मनच नाही असंही म्हणता येत नाही. म्हणून कबीर त्या मनाला पाण्यापेक्षाही पातळ म्हणतात. पातळ वस्तू हातातून चटकन गळून जाते. तसंच मनाचा शोध घेत गेलं तर हे मनच हातातून निसटून जातं. धुरापेक्षाही ते तलम म्हणजे सूक्ष्म आहे. धूर डोळ्यांना दिसतो तसं मन डोळ्यांनाही दिसत नाही. आणि तिसरं मनाचं वैशिष्ट्य म्हणजे ते वाऱ्यापेक्षाही चपळ आहे. क्षणात घरात असतं तर क्षणात सर्व ग्रह तारे फिरून येतं. अशा या चंचल मनावर ताबा मिळवणं फार मोठं कठीण असतं. मन एवं मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः असं म्हटलेलंच आहे. मनामुळेच बंध आणि मनामुळेच मोक्ष प्राप्त होतो. मन ही एक विलक्षण चीज आहे. मनच मनुष्याला देवत्वाचा आणि दान दानवत्वाचा मार्ग दाखवतं. अशा या मनाला साधन मार्गात जर वळवलं तरच आत्मप्राप्ती शक्य आहे. आणि म्हणून कबीर म्हणतात की मी मनालाच मित्र बनवलेलं आहे, त्याच्याशीच मी मैत्री केलेली आहे. आता ऐकूयात आपण मराठी साखी.
पाण्याहुनीही असे पातळ सूक्ष्म ते धूर समान, वाऱ्याहुनीही वेगवान त्या मनास मित्र तुझा. पाण्याहुनीही असे जे पातळ सूक्ष्म ते धूर समान, वाऱ्याहुनीही वेगवान त्या मनास मित्र तुझा.
मनच मित्र बनलं तर साधन मार्ग सुखकर होतो आणि ईश्वराप्रत लवकर पोचता येतं. कबीर आता तेराव्या दोह्यात सांगतायत,
कबीर तुरी पलाणिया चाबक लिया हाथी, दिवस थका साई मिलो पीछे पड़ी है राती. कबीर तुरी पलाणिया चाबक लिया हाथी, दिवस थका साई मिलो पीछे पड़े है राती.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. तुरी म्हणजे घोडी, पलाणिया म्हणजे जीन, घोड्यावर घालायची बैठक, थका थकणे, संपणे, साई ईश्वर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की घोड्यावर जीन घातलं, हातात चाबूक घेतला, दिवस मावळायच्या आत प्रभूला भेटायचं आहे, कारण नंतर रात्र होईल. घोडेस्वार घोड्यावर जीन घालून हातात चाबूक घेऊन घोड्यावर बैठक मारतो आणि त्याचे लगाम हातात घेऊन इच्छित स्थळी वेगाने पोचतो. इथे वाऱ्याशीही बरोबरी करणारा घोडा म्हणजे मन आहे. या घोड्यावर जीन घातलं म्हणजेच त्याला आपल्या ताब्यात ठेवलं, हातात यम नियमांचा चाबूक घेतला, त्यामुळे हा मनरूपी घोडा आता दुसरं काहीही पाहू शकणार नाही. आता त्याला वेगाने दिवस मावळायच्या आत म्हणजेच हे जीवन संपायच्या आत प्रभूकडे न्यायचं आहे. हा वेग जर कमी पडला तर मृत्यू मध्येच गाठेल, मग पुन्हा मानव देह मिळेल याची शाश्वती नाही. म्हणून कबीरांना ईश्वर प्राप्तीची अत्यंतिक गडबड आहे. ईशप्राप्तीची तळमळ आणि त्यासाठीच्या प्रयत्नांचा वेग यात व्यक्त झालेला आहे. आता आपण ह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मनवारूवरी जीन घातले चाबुक तो हातात, ईश्वरासी भेटायाचे दिवस संपण्या आत. मनवारूवरी जीन घातले चाबुक तो हातात, ईश्वरासी भेटायाचे दिवस संपण्या आत.
पुढचा दोहा ऐकूयात, चौदावा.
मनवा तो अधर बस्या बहुतक झीणा होई, आलोकत सच पाया कबहुन न्यारा सोई. मनवा तो अधर बस्या बहुतक झीणा होई, आलोकत सच पाया कबहुन न्यारा सोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अधर, अधर म्हणजे अंतरिक्ष, झीणा क्षीण, न्यारा निराळा वेगळा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मन संसारापासून दूर अंतरिक्षात निवास करत आहे. ते अतिशय क्षीण झालेलं आहे. ज्ञानाचा अनुभव घेत त्याने ब्रह्माची अनुभूती प्राप्त केली आहे आणि आता ते ब्रह्मापासून कधीही विलग होणार नाही. कबीरांनी इथे आपला अनुभव व्यक्त केलेला आहे आणि साधनेतील मर्मही सांगितलेला आहे. परमात्म्याची प्राप्ती ही मनानेच करून घ्यायची आहे. त्या परमात्म्याला जागा होण्यासाठी मनात भरलेला संसार दूर करून मन रिक्तच केलं पाहिजे आणि असं रिक्त झालेलं मन परमात्म्याशी एकरूप होतं, विलग करताच येत नाही आणि मग मग ते परमात्म्याशी एकरूप होऊनच राहतं. आता आपण यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आजचा भाग आपण संपवूयात.
विषया विन जे क्षीण मन असे राही अंतरिक्षात. अनुभव येता परमात्म्याचा कधीही विलगन होत. विषया विन जे क्षीण मन असे राही अंतरिक्षात. अनुभव येता परमात्म्याचा कधीही विलगन होत.